भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष डाॅ.राजरत्न आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई शहरात आमरण उपोषण 18/6/2024 पासून बौद्ध विहार समोर सुरुवात करण्यात आली आहे. जयभिम नगर हिरानंदानी येथील 700 घरे हिरानंदानी बिल्डरने तोडली, त्याचे पुनर्वसन करण्याच्या मागणीसाठी हे आमरण उपोषण करण्यात येत आहे. मुंबई महानगरपालिकेने कुठलीही आदेश न काढता या जागेवर मनाई का केली जाते? बाहेर हजारो लोक उभे आहेत, त्यांना मध्ये येण्याची मनाई केली जात आहे. त्यासाठी हे आमरण उपोषण करत आहोत.
मी उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेलो आहे. हे पवई हिरानंदानी या ठिकाणचं बुद्धविहार आहे आणि हा बुद्धविहार परिसर आहे. कसलंही मनाई आदेश नसताना पोलिसांनी तिथे बॅरिकेड लावलेले आहेत. हजारो लोक बाहेर उभे आहेत आणि त्यांना आतमध्ये येऊ दिलं जात नाही. मी मुंबईच्या आणि लगतच्या बौद्धांना विनंती करणार आहे की या ठिकाणी हजारो लोकांच्या उपस्थित या ठिकाणी यावं आणि पोलिसांना एकच प्रश्न विचारावा की या विहारात जाण्यासाठी कोर्टाने कोणतीही मनाई आदेश दिलेला आहे का? कारण बाहेर अशा पद्धतीने बुद्धविहाराच्या या परिसरामध्ये पोलीस म्हणजे ज्या ठिकाणी अहिंसा राबवली जाते त्या ठिकाणी पोलीस इथे रायफल घेऊन उभे आहेत, शूजमध्ये आहेत, बुटांमध्ये आहेत आणि या पवित्र स्थळाचं जी काही रिस्पेक्ट आहे तो पूर्ण संपवण्यात आलेला आहे. आणि म्हणून मी मुंबईच्या जवळच्या सगळ्यांना आणि महाराष्ट्रभरातल्या बौद्धांना आवाहन करणार आहे की आज हे आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. आंदोलन 2-3 कारणांसाठी आहे. पहिलं कारण की BMCला कसलेही अधिकार नसताना पावसाच्या सुरुवातीला यांनी 750 कुटुंबियांची घरं उद्ध्वस्त केलेली आहेत, जमीनदोस्त केलेली आहेत. तो अधिकार उपजिल्हाधिकारी निष्कासन विभागाचा असतानाही BMCच्या अधिकाऱ्यानं हे काम केलेलं आहे. त्यामुळे पहिली मागणी आमची आहे की BMCच्या ज्या अधिकाऱ्याच्या सहीने हे काम झालेलं आहे त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल व्हावा. दुसरी की या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन BMCने मागवण्यात आलं होतं आणि पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांच्यावर दगडफेक झाली, मिरची फेकण्यात आली. आम्ही त्याच्यावर कोणत्याही गुन्हेगाराला सोडा म्हणून विनंती करत नाही आहोत, परंतु पोलिसांनी ज्या पद्धतीने लोकांना मारहाण केलेली आहे, गर्भवती स्त्रीचा एका गर्भपात झालेला आहे, 10 वर्षाच्या मुलांना मारलेला आहे, 70-80 वर्षाच्या मुलांना मारलेला आहे आणि म्हणून ज्याच्या नेतृत्वात हे अशा पद्धतीने बेदम मारहाण झालेली आहे त्या सिनियर PIला निलंबित करून त्याच्यावरही ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार हा गुन्हा दाखल व्हावा, ही आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी की 750 घरं यांनी या ठिकाणी उद्ध्वस्त केलेली आहे, त्या 750 कुटुंबियांचं पुनर्वसन झालं पाहिजे. मुंबईच्याच आमची पहिली मागणी असणार आहे की त्याच ठिकाणी जर हिरानंदानीला त्या ठिकाणी अलिशान टावर बांधायचा असेल तर शेजारीच या 750 कुटुंबियांसाठी एखादी SRE सारखी इमारत बांधून द्यावी, अन्यथा त्याच दर्जाची मुंबईमध्ये कुठेही त्यांना पक्कं घर या पावसाळ्यामध्येच बांधून देण्यात यावं. या तीन मागण्यांसाठी मी आमरण उपोषण करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाही त्या ठिकाणाहून, तोपर्यंत मी या ठिकाणाहून उठणार नाही, अशी माझी भूमिका आहे.
मुंबई शहरातील पवई विरारा या परिसरामध्ये बौद्ध विहार आहे. या ठिकाणी लोकांना येण्यास मनाई करण्यात आली आहे. त्यासाठी या परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कोर्टाचा कुठलाही मनाई आदेश नसताना या ठिकाणी येण्यास मनाई केली जात आहे. त्यासाठी दिनांक 18/6/2024 मध्ये डॉक्टर राजरत्न आंबेडकर हे उपोषणाला बसले आहेत. इथे जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण असेच सुरू राहील, असे उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. राजाभाऊ सोनटक्के यांचा report, Buland Police Times, Mumbai.